प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. नर्सिंगसाठी SANGLI, सातारा, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आता इन्स्टिट्यूट सुरू झालंय आपल्या विट्यामध्ये. जीवन प्रबोधिनी VITA संचलित शोभा बाबर इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग, गार्डी, महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक मान्यता प्राप्त. बी एस सी नर्सिंग, कालावधी चार वर्ष, शैक्षणिक पात्रता बारावी science, M H nursing, C E T compulsory. आमचा पत्ता पवई टेक, मायणी रोड, VITA, गार्डी, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Bharatiya Janata पार्टीचे ओबीसी आघाडीचे नेते विद्याधर मदने तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक नेते आनंदराव अशोक पाटील, देवीखिंडीच्या सरपंच शोभा शिंदे, ज्येष्ठ नेते बालाजी बापू शिंदे आणि रेवानगरचे युवा नेते संतोष बुचडे आदी नेत्यांनी त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात आज जाहीर प्रवेश केला. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते हा प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राहुल शेवाळे, युवक नेते सुहास बाबर, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार शिंदे म्हणाले, स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी या परिसरात हजारो कोटींची कामे केली आहेत. त्यांच्या प्रेरणेने व त्यांच्या दोन्ही सुपुत्रांच्या काम करण्याच्या पद्धतीने प्रभावित होऊन आज जे कार्यकर्ते आपल्या शिवसेना शिंदे गटात प्रवेश करीत आहेत त्यांना यापुढे सन्मानाची वागणूक मिळेल. यावेळी प्रवेश केलेल्या सर्व नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत सुहास भैयांना जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी करण्यासाठी जीवाचे रान करू, पक्षाने जी जबाबदारी दिली त्या संधीचे सोने करून तळागाळात जाऊन काम करू, असेही मदने व पाटील यांनी सांगितले. यावेळी प्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा खासदार डॉक्टर शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. Bureau report, seven star news.